पंचवीस जुलैच्या रात्री तालुक्यात मुसळधार पावसामुळे झालेल्या नुकसानीची नूतन खासदार अॅडव्होकेट गोवाल पाडवी व आमदार शिरीष नाईक यांनी पाहणी केली नागरिकांनी मांडलेल्या व्यथा ऐकून घेत त्यानुसार उपाययोजना करण्याच्या सूचना त्यांनी तहसीलदार व पालिका मुख्याधिकारी यांना केल्या सुरुवातीस खासदार अॅडव्होकेट गोवाल पाडवी व आमदार शिरीष नाईक यांनी अधिकाऱ्यांची आढावा बैठक घेतली पंचवीस जुलैच्या रात्री तालुक्यात मुसळधार पावसामुळे झालेल्या नुकसानाचे प्रशासनाने पंचनामे पूर्ण केले का नुकसान नेमकं काय झाले याची माहिती त्यांनी जाणून घेतली प्रभारी तहसीलदार सुरेखा जगताप पालिका मुख्याधिकारी स्वप्नील मुधलवाडकर यांनी पंचनामे सुरू असल्याची माहिती दिली ग्रामीण भागात कोळदा चिंचपाडा केलपाडा व नवागाव या ठिकाणीही खासदार व आमदार यांनी पाहणी केली आहे शासकीय यंत्रणा अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाचे पंचनामे करत असून नागरिकांना शासकीय मदत कशी करता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करू असे खासदार ऍडव्होकेट गोवाल पाडवी यांनी सांगितले शहरात पावसाळ्याच्या पाण्यामुळे पुन्हा असं नुकसान होणार नाही यासाठी प्रमुख प्रशासकीय अधिकाऱ्यांना सूचना केला असल्याचं आमदार शिरीष नाईक व खासदार ऍडव्होकेट गोवाल पाडवी यांनी सांगितलं तर अतिवृष्टीमुळे नवापूर तालुकामध्येच भरपूर नुकसान झालं आहे आणि जसं मला कळालं तसं मी कलेक्टर मॅडमनेही फोन केला की आणि आज स्वतः मी तपास करण्यासाठी आलो आणि त्यासाठी इस्लामपुरालाही भेट दिली तिकडे जे जे पाणी भर भर्ल, भरलं होतं त्याच्या घरात किती पाणी भरलं होतं कोणाचे पंचनामे झाले की नाही झाले तेही तपासले पण त्या अगोदर एक आढावा बैठकही घेऊन घेतली त्याच्यामध्ये तहसीलदार मॅडमही होते त्याच्यामध्ये आपले पी डब्ल्यू डीचे होते एम एस सी बीचे होते आणि हे सर्वांबरोबर बसून एक चर्चा केली आढावा बैठक घेतली की कुठे कुठे नुकसान झालं आहे त्याची थोडी माहिती द्या तपास ते आता सोबत फिरते आहे जिथे नुकसान आहे तिकडे आम्ही व्हिजिट देतो आहे सीईओ साहेब पण आहे नगरपालिकेचे त्यांना तिथेही सूचना देतो आहे की असं असं काय ना आ, नाला असेल तिकडे क्लिअरन्स करायचे तेही क्लिअर करून टाका अशी महत्त्वाची सूचना दिली जाते अँड आता पुढे आमच्या अजून काय दोन तीन गावे आहेत तिथे भेटे भेट बेड़ द्यायची आहे चिंचवाडाला जास्त नुकसान झालं आहे तिथे निश्चितपणे मला जावं लागणार आहे आणि जशी मदत लागेल ती माझ्या पद्धतीने मी प्रयत्न कर बरं शेतकऱ्यांची शेती वाहून गेली आहे विसरवाडीमध्ये सर्वाधिक पाऊस झाला आहे नवापूरमध्ये विसरवाडी चिंचवाड त्या भागामध्ये शेतकऱ्यांच्या तुमच्याकडनं अपेक्षा आहेत त्या कशा पूर्ण कराल तुम्ही जसं तुम्ही सांगितलं शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालं आहे तसंच पंचनामा घेतले गेले आहे आणि हेही मी आपल्याला सांगू इच्छितो की हे जे अतिवृष्टी आहे पूर्ण महाराष्ट्राभरच दिसून येते आपल्याला तर महाराष्ट्राचाच विषय आहे आणि त्यासाठी आम्ही सर्व खासदार मिळून आम्ही तिकडे लोकसभेत प्रश्न मांडणार आहेत आणि असं ठरवलं आहे